हे आहे, चला मग मी तुम्हाला दाखवते. आहे महाद्वार. इथं बघा, ते गोळे जुने भारी. हे बघा, दगडाचे गोळे जपून ठेवले ते, कारण ते तोफातून लावायला असते ते, त्याच्यामुळे केले.
काय हे काय कळा नाहीच ते मला.
हा वर बघा, इथं वर हे आहे. हे बघा, इथं वर बघा.
वरी काय वरी ते लय पाखरं वरडायला बरं का लय.
हा, हे दाखवा.
अंगावर उडी मारीत असेल ते.
चला मग तुम्हाला मी दाखवते आता जुना विहीर आहे. इथं तलाव एक आहे जुना एकदम. चला फास्ट.
तिकडं ते.
हां, हे बघा, या भिंती पडलेल्या होत्या, पडलेल्या नवीन नवीन बांधल्या, जेवढं सिमेंट लावलेलं दिसतंय तेवढं. इथं तलाव आणि ते तुम्हाला दाखवते मी. आणि चुना विहीर आहे.
सोन्याची खाण सापडलेली पहिले.
हां.
असं सांगत होते, एक बाबा भेटले तुम्हाला.
चला फास्ट फास्ट. ए, पलीकडे तलाव आहे, तलावाकडे जाऊ नको ग. एकदम जुना तलाव आहे. चल अरू, अलीकडे ये. हे बघा, इथं हे आहे.
नमाज तंबू इथे.
हां.
नमाज पाडायचं तंबू.
हां, इथं म्हणजे नमाज पडायचा तंबू आहे.
काय म्हणते?
हे बघा. जातं पहिलं जुनं, एकदम जुन्या आठवणी असे हे करून ठेवलं.
काहीतरी वेगळंच होतं.
जातं ते जात्यासारखं दिसलं मला ते. चला बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती समान होत्या, असं काही नाही आपणच भेदभाव करतो कोणत्या पण जातीचा. हां.
ह्या विहिरीमधून.
तुम्ही कधी उतरलेत का?
खाली नाही गेलो, खाली बुडात पाणी होतं.
चला मग दाखवा.
भुयारे म्हणत होते खाली.
खाली भुयारे म्हणतात का?
हम्म.
चला दाखवा मला. आरोहीच्या हाताला पकडा.
तिथून खाली जायला जावं. ए, इकडं.
ए, इकडं हो.
तुला एकदा सांगितलं कळतं ना, पळायचं नाही म्हणून.
हाताला पकड, नाही तर मग बघायचं नाही. चला वापस मग. इथं तलाव आहे, विहीर आहे ना.
बघा बघा, निघायची कुठं कुठं.
हे बघा, हे काय आहे?
विहिरीत उतरायला खाली.
किती खोल आहे हे काय पायऱ्या, इथून खाली यायचं विहीर आहे ही. मला पण भीती वाटते, मी पुढे नाही जाऊ शकत. ही विहीर आहे, विहिरीत जायला पायऱ्या आहेत ह्या एकदम तिथून. आणि इथं पाणी आहे का?
पाणी आहे.
खाली नसतं जायचं. ए, खाली जायचं नसतंय.
तुला पळू नको म्हणलेलं कळतंय ना? तिथं उभा राहा. गप.
हे आहे विहीर.
लांबून बघा जरा.
फक्त बघते मी. ह्याच्यात तर पाणी आहे की भरपूर.
आहे ना मग पाणी.
ही विहीर आहे, ह्याच्यात काय सापडायला? सोन्याचे खजाना सापडेल.
हे पायऱ्याचा रस्ता आहे ह्यो खाली जायचा विहिरीमध्ये. हं.
हे बघा, तुम्हाला पूर्ण कटाळा दाखवते. इथे शेळ्या आहेत चरायला, गुराखी आहेत. हे पूर्ण कटाळा आहे बघा.
शेळ्या कुठून गेल्या असेल वरी?
जागोजाग वर चढायला जागा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता.
चल बस. चल बस पाठवू माझ्या, चल.
हे आरोही घेतली पटकन, कारण का आईचं नाही, आईचं नाही तर आरोही चलू नाही शकत त्याच्यामुळे.
चला.
चला, हसुला येईल. चला.
लय हस.
हे बघा, घोडं किती भारी आहे.
काय झालं?
आरोहीचं घोडं आहे हे. चला, काय सापडत असतं आरो असलं एकदम जुन्या किल्ल्यात?
खजाना आणि सोनं.
खजाना आणि सोनं सापडत असते.
तुला कुणी सांगितलं हे?
माझ्या घोड्याने.
कुठे आहे घोडा तुझा?
हो काय?
<laughs> वर चलायला रस्ता नाही, त्यामुळे लोखंडे साहेबांनी आरोहीला घेतले वर. आणि हो का रस्ता, ह्याच्यावर वर चलायचं एकदम. घोडा आहे. इकडं जायचं का इकडं जायचंय?
ए.
इकडून चला. ए आरू, वरच बस. हं.